20-20 दिवस उपोषण करीत होते, तरी हे शासन जागं झालं नव्हतं. त्याचप्रमाणे राजश्रीताईसुद्धा मागच्या वेळेससुद्धा आणि यावेळेससुद्धा आज 8वा दिवस आहे. म्हणजे हे आपली भगिनी उपोषण करते हे आपल्यासाठी फार एक दुःखद गोष्ट आहे. आणि या शासनाला किंवा ह्या प्रशासनाला अजूनही जाग येत नाही, याच्यापेक्षा ही शर्मेची बाब आहे. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज उद्या जर 2 दिवसामध्ये ह्या प्रशासनाला जाग आली नाही आणि वरिष्ठ पातळीवरची दखल झाली नाही तर आपण सर्व रस्त्यावर उतरू. त्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे तुमच्या पुढं असेल जेव्हा जेव्हा आवाज देतान, कारण आमच्या तालुक्यामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये एक भगिनी 8-8, 9-9 दिवस जर उपोषणावर बसत असेल तर आपल्यासारख्या शिवछत्रपतीच्या मावळ्यानं घरात बसणं हे आपल्यासाठी एक शर्मेची बाब आहे की महाराष्ट्रामध्ये देशामध्ये फार फार अतिशय मोठी ही एक दुर्दैवाची गोष्ट आहे की जर तहसीलदार गाडी जाळल्याच्या नंतर तुम्ही ती त्या ठिकाणी येतोय संध्याकाळी, म्हणजे हे फार मोठी गोष्ट आहे. परंतु आता शांत बसायचं नाही. आज उद्या 2 दिवसामध्ये उद्या उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आयुक्त संभाजीनगर या ठिकाणी भव्य असा मोर्चा आहे. त्या मोर्चाच्या मागण्या सुद्धा 50,000 हेक्टरी शेतकऱ्यांना मदत मिळावी, कर्जमाफी व्हावी, हे सर्व असे शेतकऱ्यांचे विषय आहेत. जी आता शासनानं मदत जाहीर केली ती मदत आकडा फार मोठा आहे, पण 8,500 रुपये हेक्टरी मदत एवढीच पदरात पडती. ज्या शेतकऱ्यांची शेती वाहून गेली ती शेती पुन्हा भरपाई करण्यासाठी MREGS मधून काम करणार आहे. म्हणजे असे अनेक अडचणीतून ही मदत भेटणार आहे आणि ती मदत सुद्धा तुटपुंजी. म्हणून उद्धवजी साहेबांच्या नेतृत्वाखाली उद्या जे भव्य मोर्चा आहे त्या मोर्चामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी निवेदन दिलं तर आम्ही उद्धव साहेबांच्या हातात देऊ आणि ते उद्धव साहेब आयुक्ताकडे देते. ही विनंती आहे, तुम्ही आज माझी संध्याकाळपर्यंत माझ्याकडं हे निवेदन द्या. या ठिकाणी आमचे मुंबई नागेत बीड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय परशुरामजी जाधव साहेब, त्यांना जेव्हा माहीत झालं त्यावेळेस म्हणजे आपण या ठिकाणी भेट देऊ. आणि आज ही तात्काळ दानवे साहेब जे आमचे नेते आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांना या ठिकाणी फोनवर माहिती देते. उद्या त्यांच्याच नेतृत्वाखाली आयोजनाखाली मोर्चा आहे. तसेच उद्धवजी साहेबांना सुद्धा आम्ही आजची आज तुमचं निवेदन आधी मेल करू आणि पुन्हा उद्या त्यांच्या हार्ड कॉपी त्यांच्या हातात देऊ. या ठिकाणी आमचे नितीन भैया दांडे आहेत, जिल्हा संघटक तालुका प्रमुख अशोक जाधव आहेत, आत्ताच या ठिकाणी नामदेव बाप्पा उपस्थित झाले. आपण सर्वजण, आम्ही सर्वजण शिवसेनेची टीम तुमच्या पाठीशी 100% उभा राहू. नुसतं उभा राहू नाही तर तुमच्या सोबत आम्ही रस्त्यावर उतरू या ठिकाणी अशी हमी देतो आणि थांबतो. राजश्री ताईच्या तब्येतीची आपण सर्वांना काळजी घ्यायची, कारण अशा गावामध्ये आपण कोरडेवाडी गावामध्ये बाहेरून येऊन जर त्या उपोषण करीत असत्याल तर आई जगदंबे त्यांना त्यांची तब्येत व्यवस्थित ठेवो आणि हे त्यांना जे हे काम हाती घेतले मागच्या बऱ्याच दिवसापासून त्याला यश भेटो अशी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काही नाही काढायचं.
अजून कोण बोलणार आहे?
आप्पाकडे द्या.
त्या टक्के 8,500 सुद्धा टक्केवारी ठेवलेली आहे सर.
नका.
40%, 50%, 60% म्हणजे 8.5 बी नाही.
बोला.
आज या ठिकाणी आपल्या ताईंनी या ठिकाणी जे उपोषण आज 8वा दिवस आहे, आत्ताच मी या ठिकाणी आमचे संपर्क प्रमुख जाधव साहेब असतील, रत्नाकर आप्पा असतील, अशोक भाऊ असतील, आम्ही या उपोषणाविषयी साहेबांना माहिती दिली किंवा ताई 8 दिवसापासून ह्या लोकांच्या मागण्या घेऊन या ठिकाणी प्रशासनाच्या न्याय देण्याची वाट बघत आहेत, परंतु ही प्रशासन कुठल्याही प्रकारची या उपोषणाला दाद देत नसल्यामुळे आप्पांनी ज्या पद्धतीने सांगितलं की मनोज दादा जशा पद्धतीने गेल्या 2 वर्षापासून आंदोलन करत होते आणि आत्ता कुठं प्रशासनाला पाझर फुटला आणि या हैदराबाद गॅजेटचं कुठं त्यांनी लागू करायचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु ताई आप्पांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही काळजी करू नका, आम्ही सर्व तुमचे बांधव तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत. इथून पुढं तुम्ही उपोषण न करता आम्ही रस्त्यावरची लढाई, आम्ही सर्व तुमचे बांधव रस्त्यावर उतरून ही लढाई लढू आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही झगडू, एवढा आम्ही बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीने व आमच्या दांडे परिवाराच्या वतीने व मनोज दादांचे आम्ही एक मराठा सेवक म्हणून आम्ही सर्व तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू आणि हा लढा यशस्वी करू, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
बोलले दोघं काय?
हा, काय झालं काय?
धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या एक कार्यकर्त्या मागील मला वाटतं गेल्या वर्षी झालं होतं उपोषण, गेल्या वर्षी मी आलो होतो. खरं तर हे आपलंच गाव आहे, आम्ही या गावचे भूमिपुत्र आहोत, त्याच्यामुळे तुमच्या प्रत्येक लढ्यात आपला सहभाग असणं ही काळाची गरज आहे आणि नात्यातली माणसं आहेत आपण, तुमच्यासोबत आम्ही असणं हे आमच्या नीतिमत्तेला धरून आहे आणि आम्ही असावं असं आमचं वैयक्तिक मत आहे. त्याच्यामुळं तुमच्या प्रत्येक लढ्यात मी या ठिकाणी सोबत असणार आहे. खरं तर उपोषण गेल्या वर्षीच मार्गी लागायला पाहिजे होतं, परंतु हे निर्घट्ट शासन ह्या म्हणजे आता कुठल्या भाषेत सांगायला पाहिजे शासनाला, खरं तर शिवसेनेचे आमच्या गावचे सुपुत्र आहेत आप्पा, त्यांची भाषा माझ्यापेक्षा चांगली असते शासनाला, पण ते त्यांनी थोडी आवरली यावेळेस, कारण तो प्रसंग थोडा आपला दुःखदायक आहे. या ठिकाणी आपल्या भगिनी उपोषणाला बसलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपण थोडं भाषणाचं बी हे शब्द काही राखून ठेवलेले बरे असतात, परंतु शासनाला त्या भाषेत बोलल्याशिवाय कळत नाही. मागच्या वेळेसचा तुमचा लढा फार मोठा होता, तुम्ही केजमध्ये केज जाम केलं होतं. ॲक्च्युली खरं तर म्हणजे ह्या गोष्टी करावं लागणार आहेत, सातत्यानं करावं लागणार आहेत आपल्याला. आणि त्याबरोबरच राजश्रीताईच्या या ठिकाणी तब्येतीला सांभाळणं फार पण खूप महत्त्वाचं आहे, कारण हे नेतृत्व तुम्हाला बाहेरून आलेलं आहे. तुमच्या गावचा, आपल्या गावचं पाणी प्रश्न घेऊन एखादी बाहेरची व्यक्ती ज्यावेळेस लढती त्यावेळेस आपल्या गावचं कर्तव्य असतं की आपण सर्वजण या ठिकाणी तन मन धनाने अगदी सगळं गाव या ठिकाणी उपस्थित असायला पाहिजे तुमचं प्रत्येक दिवशी, आणि त्याचा दबाव कुठेतरी शासनावरच गेला पाहिजे, त्यावेळेस त्यांना कुठेतरी जाग येईल. आणि मला वाटतं एक दोन दिवसात आपण सगळेजण बसून चर्चा करून अजून कुठेतरी रस्ता रोको वगैरे करण्याचे काही संधी उपलब्ध होत्यात काय, त्या दृष्टीने आपल्याला तशी काही परमिशन भेटते काय, रितसर परमिशन काढून, कारण सध्या शासन कुठले बी आंदोलन मोडीत काढायच्या मागे आहे, त्याच्यामुळं कायदेशीर बाबी पूर्ण करून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. कारण आता आपल्यासोबत तरुण युवक आहेत, आता ह्या माध्यमातून आपल्याला युवकांना कुठेतरी नोकरीचा संधी मिळणार आहे, त्यात कुठं कुणी अडकाअडकी होऊ नये ह्या गोष्टीकडे मी थोडं लक्ष द्यावं अशी विनंती करतो गावकऱ्यांना. आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत, मी पिंपळगावचा रहिवासी म्हणून तुमच्या सोबत आहे. या ठिकाणी <clears throat> एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.